अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जेव्हा गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहाला बसतो तेव्हा आपण कोणत्या दिवशी किती अध्याय आपल्याला वाचायचे आहे आणि त्या अध्यायाच्या वाचण्यानंतर त्या अध्यायाची फलश्रुती काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण नक्कीच तुम्हाला खूप माहिती देऊन जाईल आणि त्यामुळे जर का व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येते आणि असे व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच आवडतील. त्यामुळे सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आपण जेव्हा सप्ताहात बसतो तेव्हा सात दिवस आपण गुरुचरित्र पारायण करतो आणि दर सात दिवसात आपल्याला एका दिवसाला एक नेमवलेले आपले म्हणतो ना आपण की ते ठरलेले अध्याय आपल्याला वाचायचे असतात आणि ते अध्याय आपण का वाचायचे, त्याच्या मागची फलश्रुती काय आहे, कोणता अध्याय वाचल्याने आपल्याला कशा गोष्टीची फलश्रुती मिळते किंवा कोणतं पुण्य मिळतं हे आपल्याला नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला सप्ताहात कोणत्या दिवशी किती वार किती पारायण करायचे, किती अध्याय वाचायचे आहे. तर त्यासाठी आपण सात दिवसाचं पारायण करतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन दिवसाच्या पारायणामध्ये सुद्धा किती अध्याय कोणत्या दिवशी वाचायचे त्याबद्दलची जी माहिती आहे ती शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटी तुम्ही नक्कीच बघा की तीन दिवसामध्ये तुम्हाला दर दिवशी किती किती अध्याय वाचायचे असतात. तर बघा, जो गुरुचरित्राचा सात दिवसाचा सप्ताह असतो त्यामध्ये त्रेपन्न अध्याय असतात. तर त्यामध्ये पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात. एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहे. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्यायापर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सात दिवशी सात दिवसाला नेमून दिलेले अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. त्या अध्यायाची माहिती तुम्हाला इथे मी साईडमध्ये देते आहे की कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता त्यानंतर आपण कोणता अध्याय वाचल्याने आपल्याला काय फलश्रुती मिळते हे आपण आधी बघूया आणि त्यानंतर बघूया की तीन दिवसाच्या पारायणासाठी कोणत्या दिवशी किती पारायण किती अध्याय आपल्याला वाचायचे आहे. तर फलश्रुतीमध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगळी वेगळी आहे. तर नक्कीच बघा बघा अध्याय पहिला वाचल्याने नित्य गुरु चिंतनाचे संपूर्ण जीवन जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा गुरुकोपाचे शमन होऊन व्रताची पूर्णतता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जाऊन स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाश, नाश नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होते. अध्याय दहावा, नवस फळाला येतो, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वा वांच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा, संकटे दैन्य दारिद्र्य याचे निवारण होते. अध्याय तेरावा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा, प्राणघातक गडांतरापासून स्वरक्षण होते. अध्याय पंधरावा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा, आदा आदरणीयची नियची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य दूर होते. अध्याय एकोणीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. अध्याय विसावा, गुरुस्मरण करुणी मनी पूजा करीवो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मा संबंध परिहरेल गुरुकृपा होते. अध्याय एकवीस, मृत्यू भयापासून मुक्तता मिळते. अध्याय बावीस, वांझपण दूर होते व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस, पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस, अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस, शत्रू निष्भ्रम होऊन शरण येतात. अध्याय सत्तावीस, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते व विद्वानांचा षडदोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस, वाईट कर्माचे दोष होतात. अध्याय एकोणतीस, स्त्रीछळ दोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते व सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस, पतीवर येणारी विघ्न टळतात. अध्याय बत्तीस, वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस, वचनभंग व व्याभिचार दोष दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस, प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस, हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते व तुटलेले संबंध पुन्हा जुळतात.
अध्याय छत्तीस, चुकीची समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस, मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय अडतीस, निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस, कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप राहते. अध्याय एक्केचाळीस, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस, विद्या व फलांची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस, गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्य प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस, मनाभी मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय पंचेचाळीस, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस, चिंतनाची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस, गुरुनिष्ठेने विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नास, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे शालन होते. अध्याय पन्नास, ग्रंथी रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्न, जीवनात सुख समृद्धी मिळते, अंती मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न, श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. या पद्धतीने बघा बावन्न अध्याय आहे आणि बावन्न अध्यायाची वेगळी वेगळी फलश्रुती आहे. आणि ह्या पद्धतीने आपण जो कोणता वे आपला आपला जो त्रास असेल त्यानुसार आपण तो अध्याय वाचला की आपल्याला त्याची फलश्रुती ही नक्कीच मिळते. त्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे नक्कीच तुम्ही जो अध्याय आहे तो तुम्ही नक्कीच रोजच्या नित्यसेवेमध्ये वाचू शकता. आता आपण बघूया तीन दिवसाचे पारायण जर का आपल्याला करायचे असतील तर पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला किती अध्याय वाचायचे आहेत. तर तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते चोवीस अध्याय पूर्ण वाचायचे, दुसऱ्या दिवशी सदोतीस पर्यंत अध्याय तुम्हाला पंचवीस ते सदोतीस अध्यायापर्यंत वाचायचे आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी अडोतीस ते त्रेपन्न अध्याय असा पूर्ण क्रम तुम्हाला ठेवायचा आहे. एका दिवसात श्री गुरुचरित्र वाचणारे सुद्धा साधक आहे, पण ते आपल्या ग्रामदेवताकडे किंवा दत्त महाराजांच्या समजा गाणगापूरला तुम्ही गेलात, कुठल्याही तीर्थक्षेत्री तुम्ही ते करावं, त्यांनी त्याचे जास्त फळ मिळते. आणि त्याचबरोबर पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नये हे नक्की लक्षात ठेवावे. अशा पद्धतीने तुम्ही जर का तुमच्या अध्यायाचं वाचन केलं आणि तुम्हाला तुमची जी काही मनासारखी फलश्रुती हवी असेल त्यानुसार त्या अध्यायाचं वाचन केलं किंवा ह्या प्रकारे तुम्ही तुम्ही पूर्ण ग्रंथाचं जरी पारायण केलं तर तुम्हाला नक्कीच त्याची फलश्रुती मिळेल आणि तुम्हाला त्याचा लाभही मिळेल. तर ह्याप्रमाणे बघा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. माहिती जी आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची सेवा जी आहे हा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.